माझ्या सकट मंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील, सर्व कार्यकर्ते दररोज 15 कुटुंबाची भेट घेतील आणि त्या 15 कुटुंबातल्या जे लाभार्थी असतील त्यांच्याशी बोलतील, जे लाभार्थी नसतील त्यांना मार्गदर्शन करतील, योजनेचा लाभ कसा मिळावा या बाबतीमध्ये मदत करतील. आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एवढ्यापुरती ही भेट मर्यादित राहणार नाही. मग लेक लाडकी लखपती योजना आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे, मुलींचं मोफत उच्च शिक्षण आहे, शेतकऱ्यांना शेती पंपाचं वीज बिल माफ आहे, मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे, त्याचबरोबर मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना आहे, जे आपण आपलं अप्रेंटिसशिप जे स्टायपंड आज आपण आपल्या राज्यातल्या 10 लाख सुशिक्षित बेरोजगार युवकांना एक टार्गेट ठेवलेलं आहे, त्या बाबतीमध्ये देखील माहिती देतील. एकंदरीत ज्या राज्यातल्या आपल्या टॉप 10 मध्ये असलेल्या मोठ्या योजना आणि इतर ज्या काही बाकी छोट्या योजना आहेत या बाबतीमध्ये माहिती देतील. आणि